नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे जबरदस्त आणि स्वादिष्ट अशी सोयाबीनची रेसिपी. ही बनवण्याची पद्धत एकदमच सोपी आहे आणि ही बनते इतकी लाजवाब की तुम्ही ही आठवड्यातून 2 ते 3 वेळा नक्कीच बनवून खाल. माझ्या पद्धतीने तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की बनवून बघा, तुम्हाला सगळ्यांना नक्कीच ही आवडेल. आणि ही जर रेसिपी तुम्हाला आवडली तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर सोयाबीनची ही स्वादिष्ट रेसिपी बनवण्यासाठी सगळ्यात आधी एका भांड्यामध्ये गरम पाणी घ्यायचं आहे. तर मी चांगलं गरम पाणी उकळून घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथे 50 ग्रॅम सोयाबीन घेतलेले आहेत. तर इथे मी मोठ्या सोयाबीनच्या वड्या घेतलेल्या आहेत, तुम्ही इथे लहान वड्यांचा सुद्धा वापर करू शकतात. आता हे सोयाबीन सगळे या गरम पाण्यामध्ये घालायचे आहे आणि एका चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने त्याला आतमध्ये पाण्यात प्रेस करायचं आहे, त्यामुळे सोया वड्या ह्या चांगल्या भिजल्या जातील. आता यावर आपण झाकण ठेवून घेऊया आणि 10 ते 15 मिनिटं असेच हे मुरण्यासाठी ठेवायचे आहेत, म्हणजे चांगले सोयाबीन मस्त भिजले जातील. तर 10 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता याची क्वांटिटी कशी झालेली आहे, म्हणजे आकाराने हे मोठे सुद्धा झालेले आहेत आणि छान अगदी फुलून आलेले आहेत, पाणी पूर्ण आतपर्यंत गेलेलं आहे. आता आपण हे पाणीमधनं सोयाबीन असे काढून घ्यायचे आहेत. तर सगळे सोयाबीन एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर सगळे सोयाबीन मी पाण्यातनं एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आता थोडे थोडे सोयाबीन हातात घेऊन यामधील पाणी संपूर्ण हाताने दाबून काढून टाकायचं आहे. यामध्ये पाणी अजिबात ठेवायचं नाही. तर सोयाबीनचं पाणी काढून मी हे सोयाबीन एका भांड्यामध्ये ट्रान्सफर केलेले आहेत. आता यामध्ये आपण थोडे मसाले घालणार आहोत. पाव चमचा हळद पावडर घालायची आहे, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर मी इथे घातलेली आहे, अर्धा चमचा धणे जिरे पावडर घालायची आहे. आता चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. तर मी यामध्ये 1 चमचा मीठ घातलेला आहे. तुम्ही क्वांटिटी किती सोयाबीनची घेतात त्याप्रमाणे मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा मी ती आलं लसूण पेस्टचा वापर केलेला आहे. आता यामध्ये महत्त्वाचे इन्ग्रेडियंट म्हणजे बेसन. यामध्ये मी 2 चमचे बेसन घेतलेलं आहे. ते बेसन अशा पद्धतीने पसरून या सोयाबीनवर घालायचं आहे. त्यानंतर हातानेच या बेसनला आणि सगळ्या मसाल्यांना सोयाबीनला कोट करून घ्यायचं आहे. व्यवस्थित हा मसाला या सोयाबीनला लागला पाहिजे, तर हातानेच अशा पद्धतीने कोट करून घ्यायचं आहे. यामधलं पाणी काढल्यामुळे हे व्यवस्थित सोयाबीन कोट केले जातात. तर तुम्ही पाहू शकता याला मसाला संपूर्ण लागलेला आहे. आता हे असे सोयाबीन 10 मिनिटं बाजूला ठेवून देऊया, म्हणजे याला मसाला व्यवस्थित लागला जाईल. आता 10 मिनिटांनंतर इथे मी पॅन घेतलेला आहे. यामध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे.
आता मी इथे एक बटाट्याचे स्लाइस अशा पद्धतीने केलेले आहेत. तर तुम्हाला बटाटे आवडत असतील तर तुम्ही घाला, नाही आवडत असतील नाही घातले तरी सुद्धा चालतील. आता लो टू मीडियम फ्लेमवर आपण हे बटाटे शॅलो फ्राय करून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता हळूहळू या बटाट्याचा कलर चेंज होत आलेला आहे, हळूहळू याला गोल्डन कलर आलेला आहे. सगळे बटाटे अशा पद्धतीने याला पलटून घ्यायचे आहेत आणि गोल्डन कलर येईपर्यंत याला फ्राय करून घ्यायचे आहेत. गॅस फास्ट करायचा नाही, नाहीतर बटाटे करपले जातील. तर तुम्ही पाहू शकता या बटाट्यांना मस्त गोल्डन कलर आलेला आहे. आता आपण हे बटाटे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. मंडळी, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे सगळे बटाटे मी एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता काय मस्त कलर आलेला आहे. आता या तेलातच आपण सोयाबीन वड्या ज्या मसाला लावून ठेवलेल्या होत्या त्या वड्या यामध्ये घालायच्या आहेत आणि या वड्यासुद्धा कुरकुरीत म्हणजे क्रिस्पी होईपर्यंत लो टू मीडियम फ्लेवर अशाच परतवून तळून म्हणजेच फ्राय करून घ्यायच्या आहेत. यामध्ये आपण तेलाचा जास्त वापर करणार नाही आहोत. जेवढं तेल घातलेलं होतं त्या तेलातच आपण ह्या मीडियम टू लो फ्लेमवर मस्त कुरकुरीत होईपर्यंत परतवून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता याचा सुद्धा कलर मस्त आलेला आहे, अगदी कलर याचा चेंज झालेला आहे आणि या मस्त कुरकुरीत आणि क्रिस्पी आता झालेल्या आहेत. तर या वड्या सुद्धा आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता या पॅनमध्ये मी 2 चमचे तेल घातलेलं आहे, 1 चमचा जिरं घालायचं आहे. त्यानंतर एक तमालपत्र घेतलेलं आहे, त्याचे असे 2 तुकडे करून या तेलातच घालायचे आहेत. यानंतर थोडे खडे मसाले घालायचे आहेत. तर मी इथे दालचिनीचा 2 तुकडा घेतलेला आहे, 1 इंच दालचिनी घेतलेली आहे, 2 ते 3 लवंगा घ्यायच्या आहेत. आता यानंतर तुम्हाला जे मसाले आवडतात ते घालू शकता. तर इथे मी काळी मिरी 2 ते 3 घातलेल्या आहेत आणि छान तेलावर अशा पद्धतीने परतवून घ्यायचे. एक अर्धा सेकंदसाठी आपण हे मस्त परतवून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि या तेलातच हा कांदा चांगला परतवून घ्यायचा आहे. तर हा कांदा चांगला परतवून अशा पद्धतीने गोल्डन कलर येईपर्यंत परतवून मी घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये मसाले घालायचे आहेत. तर पाव चमचा हळद पावडर घातलेली आहे, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, 1 चमचा लाल तिखट घालायचा आहे. मी इथे अर्धा चमचा गरम मसाला सुद्धा वापरलेला आहे. त्यानंतर 1 चमचा म्हणजे 10 ते 12 मी लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा या तेलातच छान परतवून घ्यायच्या आहेत. तुम्ही इथे आलं लसूण पेस्टचा सुद्धा वापर करू शकता, पण जर तुम्ही लसूण पाकळ्या ठेचून जर यामध्ये वापर केला तर या रेसिपीला खूपच छान टेस्ट येते. तर लसूण पाकळ्यांचा वापर नेहमी ठेचूनच करा, खूपच छान टेस्ट लागते.
आता मी इथे 2 टोमॅटोची प्युरी केलेली आहे, म्हणजेच मिक्सरमध्ये 2 टोमॅटो बारीक करून याची प्युरी करून घेतलेली आहे. ती सुद्धा यामध्ये तेलातच घालायची आहे आणि 1 मिनिटभर छान परतवून घ्यायची आहे. आता यामध्ये मी 1 मोठा चमचा दही घातलेला आहे. तर दही घातल्यानंतर या मसाल्यातच छान व्यवस्थित मिक्स करून अशा पद्धतीने छान परतवून घ्यायचं आहे. दही घातल्यामुळे या रेसिपीला खूपच छान टेक्स्चर येतं आणि खायला सुद्धा अप्रतिम लागते. तर छान मिक्स केलेलं आहे. आता झाकण ठेवून 5 मिनिटं लो टू मीडियम गॅसवर हा मसाला छान शिजवून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त कलर आलेला आहे, तेल सुद्धा याचं सेपरेट झालेलं आहे आणि हा मसाला एकदम मस्त शिजलेला आहे. तर आता एकदा पुन्हा परतवून व्यवस्थित घ्यायचा आहे. तर मसाला छान आपला रेडी झालेला आहे. आता यामध्ये आपण जे बटाटे फ्राय करून ठेवलेले होते ते घालूयात. soyabean chunks आपण फ्राय करून ठेवलेले होते ते सुद्धा घालायचे आहेत आणि छान हा मसाला या सोयाबीनला आणि बटाट्याला मस्तपैकी कोट करून घ्यायचा आहे. तर सगळा मसाला व्यवस्थित असा लागल्यामुळे भाजी ही खूपच छान लागते. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. तर मी 1 कप गरम पाणी घातलेलं आहे. इथे तुम्ही गरम पाण्याचाच वापर करा. त्यानंतर आता चवीप्रमाणे आपण मीठ घालणार आहोत. लक्षात असू द्या, आपण सोयाबीन जेव्हा मॅरिनेट केले होते त्यावेळेला सुद्धा आपण मिठाचा वापर केला होता, त्यामुळे मीठ सुरुवातीला तुम्ही यामध्ये कमीच घाला, त्यानंतर गरज लागली तरच मिठाचा वापर करा. तर मीठ घालून झालं, मिक्स केलेलं आहे. आता झाकण ठेवायचं आहे आणि 7 ते 8 मिनिटं मीडियम फ्लेमवर ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर हे बघा, मस्त आपली भाजी आता शिजलेली आहे. कलरसुद्धा खूपच सुंदर आलेला आहे. भाजीची ग्रेव्ही तुम्ही पाहू शकता, मस्त ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे. आता मिक्स करून घ्यायचं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर यावर घालायची आहे. खूपच मस्त सुगंध सुटलेला आहे. जबरदस्त टेस्टी अशी ही सोयाबीनची भाजी तयार झालेली आहे. खूपच युनिक अशी ही रेसिपी आहे. ही रेसिपी जर तुम्हाला थोडीसुद्धा आवडली असेल तर चॅनलला लाईक करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा नवीन आणि स्वादिष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय.